नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण गेल्या काही वर्षांमध्ये प्रचंड मोठ्या पद्धतीने ढवळून निघालंय आणि याची सुरुवात जर कुठं झाली म्हणावी तर ती झालेली होती दोन हजार चौदा मध्ये. सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी बाळासाहेब ठाकरे यांचा मृत्यू झाला आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूनंतर आता उद्धव ठाकरे एकाकी पडले असं पूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा व्हायला लागली. आता शिवसेनेचं काय होणार, आता शिवसेना संपणार अशा चर्चा रंगू लागल्या आणि अशातच दोन हजार चौदा मध्ये निवडणूक आली. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये मोदींची प्रचंड मोठी लाट आली आणि लोकसभेमध्ये मोदींनी आणि एन डी एनी एक हाती सत्ता स्थापन केली. अगदीच ही सत्ता स्थापन झाल्यानंतर महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुका येऊ घातल्या आणि याच विधानसभेच्या निवडणुकांमध्ये ठिणगी पडली ती शिवसेना आणि भाजपामध्ये. सीटच्या वाटाघाटीच्या माध्यमातून खूप काळ चर्चा चालल्या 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 आणि शेवटी कुठेतरी हा चर्चेचा धागा तुटला आणि भाजपा आणि शिवसेना दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीला एकमेकांच्या विरोधात उभ्या ठाकल्या. खरं तर त्यावेळेला राष्ट्रवादी आणि काँग्रेसला प्रचंड मोठी संधी होती, या दोघांमध्ये उभी फूट पडलेली होती, परंतु त्यावेळेला राष्ट्रवादी आणि काँग्रेसला त्याचा फायदा भेटला नाही. परंतु शिवसेना आणि भाजपा दोघांच्याही भरपूर जागा या महाराष्ट्रामध्ये निवडून आल्या. आता सत्ता स्थापन करण्याची गणित सुरू होणारच, तर शरद पवारांनी एक वाक्य वापरलं, जर भाजपाची इच्छा असेल तर आम्ही पाठिंबा द्यायला तयार आहोत, असं बाशिंग बांधून राष्ट्रवादी तयार झाली. आता भाजपाला हेच हवं होतं, शिवसेना आपल्यावरती दबाव निर्माण करत आहे आणि जर शिवसेना आपल्यासोबत यायला नको म्हणत असेल तर आपल्याला दुसरा मित्रपक्ष तयारच आहे हे सांगायला भाजपा आता विसरली नाही आणि त्याच मदतीने भाजपाने सगळ्यात पहिल्यांदा सरकार बनवलं देखील. आता हळूहळू शिवसेनेमध्ये दबाव वाढत गेला आणि हळूहळू चर्चेची द्वारं खुली होत शिवसेना सत्तेमध्ये उशिराने का होईना सहभागी झाली. आता शिवसेना सत्तेमध्ये सहभागी झालेली होती, पण शिवसेनेने स्वतःचा आत्मसन्मान सन्मान हा टिकवलेला होता. आता येणाऱ्या काळामध्ये निवडणुका येणार होत्या त्या म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये पुनश्च एकदा लोकसभेची निवडणूक या दोन्ही पक्षांनी एकत्र लढवली आणि विधानसभेच्या वेळेला परत एकदा कुरबुरी सुरू झाल्या. परंतु सीट्सच्या वाटाघाटीमध्ये यावेळेस मात्र त्यांचं जमलं होतं आणि हे दोन्हीही पक्ष एकत्र निवडणुकीला सामोरे गेले. आता दोन्ही पक्ष निवडणुकीला सामोरे जाताना येणाऱ्या काळामध्ये मंत्रिपद आणि जबाबदाऱ्या दोघांनाही सारख्या असतील असं कुठेतरी ठरलेलं होतं. आणि मग जेव्हा शिवसेनेच्या म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बऱ्याच सीट्स निवडून आल्या आणि त्यांनी दबावतंत्र सुरू केलं की आम्हाला अर्धा वेळ मुख्यमंत्रीपद हवाय.
आधी द्या, नंतर द्या, कसंही द्या, परंतु आम्हाला मुख्यमंत्रीपद लागेल. आणि मग इथूनच बोलणी फिसकटायला लागली आणि या संधीचा फायदा घेणार नाही ते शरद पवार कसले. मग शरद पवारांनी बरोबर यामध्ये मिठाचा खडा टाकला आणि मग उद्धव ठाकरेंनी भाजपाला सोबत घेण्याऐवजी काँग्रेस आणि राष्ट्रवादीला सोबत घेत मंत्रिमंडळ स्थापन केलं आणि मुख्यमंत्री पदावरती विराजमान झाले. मधल्या काळात नाही म्हटलं तर अजित पवार आणि फडणवीसांचा पहाटेचा शपथविधी अख्ख्या महाराष्ट्र नव्हे तर पूर्ण भारतामध्ये फेमस झालाच होता. आणि मग कुठेतरी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले, कोविड आला आणि कोविडच्या काळामध्ये हे दोन अडीच वर्ष गेले. आणि मग अचानक एका दिवशी विधान परिषदेच्या निवडणुकींच्या वेळी, सॉरी राज्य राज्यसभेच्या निवडणुकीच्या वेळी काही आमदार गायब झाल्याच्या बातम्या यायला सुरुवात झाली. हळूहळू या बातम्यांनी जोर धरला आणि कळालं की एकनाथ शिंदेसह बरेच शिवसेनेचे आमदार हे गुजरातच्या दिशेने गेलेले आहेत. बराच त्यांना अडवण्याचा प्रयत्न झाला, परंतु ते काही थांबले नाही आणि एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाची ॲक्सिडेंटली शपथ घेतली. आता हा धक्का काय कमी होता म्हणून अजित पवारांनी देखील या मंत्रिमंडळामध्ये सहभागी होत उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आणि हा सगळा राडा चालू असतानाच आता नवीन जागांच्या वाटाघाटी सुरू झालेल्या आहे आणि आता मात्र त्याच शिंदेचे लोक जे कधी काळी उद्धव ठाकरेंना शिव्या देत असताना भाजपा किती महत्वाचा पक्ष आहे, भाजपा किती मोठा पक्ष आहे आणि भाजपा भारतातील कसा सर्व शक्तिशाली पक्ष आहे याचे कौतुकाचे गोडवे गात होते, आता तेच नेते परत एकदा भाजपाच्या नावे रडायला लागलेले आहेत. आणि आता जेव्हा सीट्सच्या वाटाघाटी सुरू झाल्या तेव्हा अशा बातम्या येत आहेत की बीजेपीला पूर्ण पस्तीस जागा स्वतःच्या कमळाच्या चिन्हावरती जिंकायच्या आहेत आणि मग उरलेल्या जागा त्यांनी ठेवलेल्या आहेत अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यासाठी. आता उरलेल्या जागा म्हणजे किती उरल्या? तेरा जागा. या तेरा जागांमध्ये एकनाथ शिंदेंना फक्त आठ आणि अजित पवारांना फक्त पाच किंवा त्याही पेक्षा कमी जागा देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, भाजपाने आता खरंच अजित पवारांसह शिंदेंचा केसाने गळा कापला आहे का असा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला पडत आहे. जर आपल्यालाही हा प्रश्न पडत असेल तर नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच राजकीय मनोरंजनातील महत्त्वाच्या गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ आपल्याला अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण जर वाटत असेल तर नक्कीच आमच्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.